श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरामध्ये सुख, समृध्दी आणि शांती राहण्यासाठी काही उपाय आणि तोडगे बघणार आहोत. उपाय नंबर एक, दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृध्दी येते. उपाय क्रमांक दोन, अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्या कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. उपाय क्रमांक तीन, रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुखशांती नांदते. उपाय क्रमांक चार, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. उपाय क्रमांक पाच, रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे डोक्याजवळ ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. उपाय क्रमांक सहा, दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा. उपाय क्रमांक सात, घरात शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची सवय टाळा. उपाय क्रमांक आठ, जर तुम्हाला कोणाचे कर्ज चुकवायचे असेल तर ते मंगळवारचा दिवस पाहून चुकवावे. असे केल्याने कर्ज लवकर फेडले जाते. उपाय क्रमांक नऊ, बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये. ते परत मिळण्याची शक्यता कमी असते. उपाय क्रमांक दहा, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, धनलाभ होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Adhyatm Varta चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.